साधारण दोन महिन्यांपूर्वी माझं मुंबईला जाणं झालं. रात्री पावणे अकरा वाजता फ्लाईट लँड झाली आणि सगळे सोपस्कार करून बाहेर येईपर्यंत वाजले होते साडे अकरा. आता मुंबईत साडे अकरा वाजता बाहेर जाऊन रेस्टॉरंट शोधून जेवण करावं यापेक्षा आम्ही विचार केला की आपण एअरपोर्टवरच जेवूया. तर एअरपोर्टचा जो अरायवल गेट आहे तिथून बाहेर आल्यानंतर बरीच रेस्टॉरंट्स आहेत, तिथे आम्ही जेवायचं ठरवलं. आणि तिथे पोहोचल्यानंतर मला एक साक्षात्कार झाला. काही वर्षांपूर्वी जेव्हा भारत सोडून मी बाहेर राहायला गेले तोपर्यंत मला असं माहित होतं की भारत एक प्रगतिशील देश आहे. पण त्या दिवशी मुंबईत गेल्यानंतर मला समजलं की भारत एक प्रगत देश ऑलरेडी झालेला आहे. म्हणजे आपण जगातली चौथ्या क्रमांकाची एक स्ट्रॉंग इकॉनॉमी झालेलो आहोत. आपण जपानला मागे टाकलेलं आहे. आपल्याकडे टॅक्सेस वाढलेले आहेत, आपल्याकडे डेव्हलपमेंट खूप झालेली आहे जी कुठे दिसते मला माहित नाही. पण त्या दिवशी मुंबईच्या एअरपोर्ट बाहेर जेवल्यानंतर मात्र मला कळालं की भारत खरंच एक प्रगत देश आहे. कारण तीन माणसांचं जेवण ज्याच्यामध्ये आम्ही फक्त घेतलं होतं दोन पावभाजी, एक डोसा आणि एक पाण्याची बाटली, ज्याची किंमत होती एकशे तीस पाण्याच्या बाटलीची. तर या या एवढ्या जेवणाचे मिळून मी तिथे भरलेत अकराशे रुपये. तर मला असं वाटलं की एअरपोर्टच्या आत आहे म्हणून ठीक आहे, महाग असेल. परंतु मग नंतर दोन तीन दिवस मुंबईत राहण्याचा योग आला तर एक अतिशय प्रसिद्ध जॉईंट आहे एल्को पाणीपुरी, तिथे आम्ही चाट आयटम्स खायला गेलो होतो. तिथे आमचं बिल आलं साडे नऊशे रुपये. त्यानंतर एक अंधेरीमध्ये रेस्टॉरंट आहे, तिथलं जेवण खरंच अतिशय सुंदर होतं, पण तिथेही तीन माणसांच्या जेवणासाठी मी दिले दीड हजार. आणि असंही नाही की प्रॉपर पूर्ण जेवण म्हणजे भाजी पोळी वरण भात सॅलड डेझर्ट सूप असं काही नाही. अतिशय दोन तीन छोटे छोटे आयटम्स आम्ही घेतले होते, त्याचं पण बिल झालं दीड हजार. म्हणजे भारतात एक तर श्रीमंती वाढलेली आहे प्रचंड, कारण भारताबाहेर राहून मला ते जेवण महाग वाटत होतं. याचा अर्थ भारतीय खरंच श्रीमंत झालेले आहेत. तुमचं काय मत आहे मला नक्की सांगा.